सर्व नागरिकांना दीपावली आणि पाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राहुरी तालुका व्यापारी नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित. ठिकाण दत्त कॉम्प्लेक्स, नवी पेठ, राहुरी. संस्थापक chairman Prakash Sheth Parakh, vice chairman Pralhaddas Rathi, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी तात्यासाहेब गायकवाड. सन्माननीय संचालक मंडळ पारस माणकचंद राका, पारख आनंद प्रकाश, वाघ रमन देवमन, विजय रामभाऊ आळपे, रजनी बाळासाहेब शेजूळ, शेख नशीर फकीर मोहम्मद, विक्रम सदाशिव चव्हाण, नवनाथ हरिभाऊ शेंडे, छाया राजेंद्र दुगड आणि सर्व कर्मचारी वर्ग, तसेच सर्व ठेवीदार, खातेदार, कर्जदार, पिग्मी एजंट. राहुरी तालुका व्यापारी नागरी सहकारी पतसंस्थेची रौप्य महोत्सवी वर्षाकडे आणि पंचवीस कोटी ठेवींकडे यशस्वी वाटचाल. संस्थेची वैशिष्ट्ये: व्यापारी तत्वानं आणि दृष्टीनं सभासद, ठेवीदार, ग्राहकांचं हित जोपासणारी संस्था. स्वमालकीच्या भव्य वास्तूत कामकाज सुरू. संपूर्ण संगणकीकृत कामकाज आणि तात्काळ सोनेतारण कर्ज सुविधा. सकाळी दहा ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत सात तास रोख व्यवहाराची सोय. सतत ऑडिट अवर्ग. कायम डिव्हिडंट वाटप करणारी संस्था. महावितरण वीज बिल भरणा सुविधा. डीडी आणि आर टी जी एस सुविधा उपलब्ध. संपर्क शून्य चोवीस सव्वीस तेवीस एक्कावन्न शून्य शून्य आणि चौऱ्याण्णव बावीस बावीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस.